सकाळी उठल्याबरोबर तुम्हालाही थकवा जाणवतो का? तुम्ही वारंवार आजारी पडता का? तर कुठेही जाण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला अशा चमत्कारिक आयुर्वेदिक गोळीबद्दल सांगणार आहे जी कोणतेही दुष्परिणाम देत नाही आणि महागडीही नाही, पण ती तुमच्या स्वयंपाकघरात पडून आहे. हो, मी लसणाबद्दल बोलत आहे. तो लसण जो तुम्ही फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी वापरता, तो खरं तर तुमच्या आरोग्याचे रहस्य आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की लसणाची एक छोटीशी पाकळी तुमच्या शरीर आतून इतके मजबूत करेल की तुम्हाला स्वतः आश्चर्यचकित व्हाल, कारण ती तुमची प्रतिकारक शक्ती रॉकेटसारखी वाढवेल. सर्दी असो, खोकला असो, ताप असो, संसर्ग तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. मित्रांनो, तुमचे हृदय तरुणपणासारखे धडधड राहील आणि ते कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित करते. मित्रांनो, लसूण मधुमेहाच्या रुग्णांसाठी एक वरदान आहे. ते रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या नियंत्रित करते. मित्रांनो, तुम्हाला वजन कमी करायचे आहे का? ते तुमचे चयापचय वाढवेल. पण जर तुम्हाला अशा प्रकारे लसूण खात असाल तर तुम्ही त्याचे 70% फायदे गमावत आहात, कारण जर ते लसूण योग्यरित्या खाल्ले नाही तर ते फायद्याऐवजी नुकसान करू शकते. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगेन की लसूण कच्चा, शिजवलेला, भाजलेला किंवा मधासह कसा खावा. लसूण कधी खावा? सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री किती लसूण खावे? एक कळी की 5 कळी? लसूण कोणी खाऊ नये? गर्भवती महिला किंवा कमी रक्तदाब असलेल्या लोकांनी. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मी तुम्हाला लसणाचे असे रहस्य सांगणार आहे जे 95% लोकांना माहिती नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तर तुम्हाला या आरोग्याला एक नवीन वळण देण्याची तयारी आहात तर चला आजचा हा व्हिडिओ आत्ताच सुरू करूया, कारण आज तुमच्या आरोग्याचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही दररोज लसूण खाल्ला असाल तर हा व्हिडिओ जीवन तुमचं वाचवू शकतो. लसूण म्हणजे लसूण जे बहुतेक स्वयंपाकघरात आढळेल आणि जवळजवळ प्रत्येकजण ते तळून किंवा भाजून खातात. तुम्ही भाज्यामध्ये लसूण वापरत असाल जे काही प्रमाणात जळलेले असते, म्हणून आपल्यापैकी बरेच लोक ते खात असतात आणि बरेच लोक त्यांना खाण्याऐवजी प्लेटमध्ये सुद्धा ठेवतात. आणि मी तुम्हाला सांगेन की तुम्ही अगदी बरोबर करत आहात, कारण भाज्यामध्ये भाजलेले किंवा जळलेले लसूण खाण्याचा काही फायदा होत नाही. त्यात असलेले जवळजवळ सर्व पोषक घटक नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्याला शून्य फायदा मिळतो. पण असे नाही की लसूण शरीरासाठी हानिकारक आहे किंवा तुम्हाला ते प्रत्येक वेळी प्लेटच्या बाजूला ठेवावा लागेल. उलट स्वयंपाकघरात आढळणारी ही छोटीशी गोष्ट शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. तुम्हाला फक्त ते खाण्याची योग्य पद्धत माहिती असणे आवश्यक आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लसूण खाण्याची योग्य पद्धत शेअर करणार आहे. तसेच मी तुम्हाला लसूण खाण्याची काही आश्चर्यकारक फायदे सांगेन. तर फायदे काय आहेत, लसूण आपल्या शरीरात कसे कार्य करतो, शरीराच्या कोणत्या अवयवांना याचा फायदा होतो, ते खाण्याची योग्य पद्धत कोणती, ते कधी घ्यावे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसूणपासून कोणी दूर राहावे आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. तर चला पुन्हा सुरुवात करूया. मित्रांनो, लसणाचे असंख्य असे फायदे आहेत. लसूण हा अंडाकृती शरीरासाठी जादुई उपायापेक्षा कमी नाही. पण आज मी तुमच्याशी त्या प्रामुख्य फायद्यांबद्दल, जे प्रमुख फायदे आहेत त्यांच्याबद्दल बोलणार आहो. पहिल्यासारखे मेंदू आहे. मित्रांनो, मेंदू हा शरीराचा तो अवयव आहे जो आपल्याला रंगापासून राजा बनवतो बघा. परंतु या धावपळीच्या जीवनात मेंदू संबंधित समस्या जसे की ताणतणाव वाढत आहे. अशा परिस्थितीत मेंदूला ताणमुक्त आणि सक्रिय ठेवण्यासाठी लसूण खूप महत्त्वाचा आहे. कारण लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरात निर्माण होणारा ऑक्सिडेंट हे ताण हळूहळू कमी होऊ लागतो. एवढं नाही, ज्यामुळे आपल्या अंगावर किंवा आपल्याला जे अल्झायमर आणि डिस्प्लेक्सियासारखा मेंदूशी संबंधित अनेक गंभीर आजारापासून सुद्धा आराम मिळवतो. हे आजार किती गंभीर आहेत हे तुम्हाला यावरून समजू शकते की जर तुम्हाला डिस्प्लेक्सिया झाला तर आपली स्मरणशक्ती हळूहळू अंधकृत होऊ लागते, वाचण्याची आणि लिहिण्याची क्षमतासुद्धा कमी होऊ लागते, गोष्टी विसरणे आणि विचार करण्याची क्षमता, समजून घेण्याची क्षमता देखील आपली कालांतराने कमकुवत होऊ लागते. पण जर तुम्ही लसूण खाल्ल्यास तुम्हाला या दोन्ही आजारापासून तणावमुक्त राहू शकता. बघा कसं ते सांगतो. दुसरा क्रमांक म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन, म्हणजे संपूर्ण शरीराची स्वच्छता. लसणाचा दुसरा फायदा शरीराला डिटॉक्स होण्यापासून करण्यात आढळतो, म्हणजे तो शरीरातील सर्व विषारी पदार्थ, हानिकारक बॅक्टेरिया काढून टाकण्यास मदत करतो. खरं तर शरीराचे डिटॉक्सिफिकेशन प्रामुख्याने दोन संयोगावर अवलंबून असते, त्यांना ॲलिसिन आणि सल्फर म्हणतात. ॲलिसिन शरीरातील सर्व विषारी पदार्थ, वाईट आणि हानिकारक बॅक्टेरिया आणि इतर गोष्टी काढून टाकण्यास मदत करतो, जे शरीरातील हानी पोहोचवू शकतात त्यांना काढतो आणि अवयवांना नुकसान पोहोचवू शकतात त्यांना सुद्धा. ते रक्तातील धातू देखील काढून टाकतो. तर सल्फर शरीराच्या अवयवांवर निरोगी ठेवण्याचे काम करतो. उदाहरणार्थ, जर तुमचे यकृत चरबीच्या विषारी पदार्थांनी त्रस्त असेल, हळूहळू खराब होत असेल किंवा मूत्रपिंड खराब होत असेल तर सल्फर ही प्रक्रिया म्हणजे अवयवांच्या नुकसानाची प्रक्रिया मंदावते आणि त्यांना नुकसान होण्यापासून वाचवते आणि हळूहळू त्यांचे आरोग्य पुनर्नियोजित करण्यात येते.
आणि पुन्हा पूर्वी निरोगीसारखं होतं आणि बनवण्यास मदत करतं. या अर्थाने आपण असे म्हणू शकतो की लसूण आपल्याला एकूण आरोग्यासाठी आणि शरीराच्या अवयवांसाठी एक जादुई टॉनिक आहे, जे केवळ शरीराला डिटॉक्स करत नाही तर अवयवांना निरोगी ठेवते. म्हणून लसणाचे सेवन करणे खूप महत्त्वाचे आहे. तिसरे क्रमांक म्हणजे रक्तदाब नियंत्रण. आजकाल प्रत्येक घरात रक्तदाबाशी संबंधित किमान एक रुग्ण आढळतो. शरीर बाहेरून ठीक दिसते, परंतु ते कधीकधी कमी आणि कधीकधी उच्च रक्तदाबाची तक्रार करतात. खरं तर रक्तदाबाशी संबंधित समस्यांचे सर्वात मोठे कारण अँटीऑक्सिडंट आहे, ज्याचे प्रमाण नियंत्रणात ठेवले जाते. ते त्याचे उच्च उत्पादन कमी करून ते संतुलित करते, ज्यामुळे उच्च रक्तदाबाशी संबंधित समस्या देखील हळूहळू कमी होऊ लागतात आणि रक्तदाबामुळे होणारे हृदयरोग देखील कमी होतात. आणि विज्ञानाने हृदय आणि बीपीसाठी लसणाचे फायदे देखील मोजले आहेत. एका वैज्ञानिक अहवालानुसार हृदयाशी संबंधित आजारांना तोंड देणाऱ्या काही लोकांना नियमितपणे निश्चित प्रमाणात लसूण खाण्यास सांगितले गेले आणि काही महिन्यानंतर जेव्हा त्यांना आरोग्याची पुन्हा तपासणी केली गेली तेव्हा असे आढळून आले की त्यांच्या हृदयासंबंधित आजाराचा धोका 16 ते 40% कमी झाला आहे. म्हणून लसूण केवळ बीपीसाठी नाही तर त्यांच्या आणि हृदयासाठी संबंधित आहे आणि इतर आजारासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आता आपण लसणाच्या पुढील फायद्यांबद्दल बोलूया, जो तुमचा बोनस असेल, म्हणजे हाडांसाठी. हा हाडे देखील शरीराचा असा भाग आहे जो आपल्याला चालण्यास आणि हालचाल करण्यास मदत करतो. म्हणून हाडाशी संबंधित कोणतीही समस्या अंथरुणाला खिळून राहण्याचे कारण बनू शकते. परंतु जर तुम्ही लसूण ते मर्यादित प्रमाणात खाल्ले तर तुमची परिस्थिती कधीही अशी उद्भवणार नाही. जर आपण हाडांशी संबंधित मुख्य आजारांबद्दल बोललो तर फक्त दोन नावे येतात. पहिलं म्हणजे पोरोसिस आणि दुसरं म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस. हे जे दोन हाडाशी संबंधित गंभीर आजार मानले जातात, कारण या दोन्ही समस्या उद्भवल्या तर चालणे, उठणे, बसणे हे अशक्य होऊ लागते आणि वेदनासुद्धा खूप होतात. पण या वेळेला जर तुम्ही लसणाचे सेवन कराल तर हे तुमच्यासाठी फायद्याचे असेल आणि या दोन्ही गोष्टी तुमची खूप मदत होईल.